नमस्कार मंडळी, तर व्हिडिओमध्ये पाहतच आहात, आज मी तुम्हाला मेथीची मसाला चपाती बनवून दाखवणार आहे. तुम्ही याला मेथीचा थेपला सुद्धा बोलू शकता किंवा मेथीचा पराठा सुद्धा बोलू शकता. मेथीचं नाव ऐकलं तरी लहान मुलंच काय मोठे सुद्धा नाक मुरडतात, पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि 7 ते 8 दिवस टिकणारी ही मसाला चपाती बनवून दाखवणार आहे. 7 ते 8 दिवस टिकली तरी अजिबात वातड लागणार नाही, एकदम मऊ नरम लुसलुशीत राहणार आणि मेथी खाल्ल्यानंतरही कडू लागणार नाही. तर मी इथे जवळपास 2 जुडी मेथी घेतलेली आहे आणि त्याला निवडून स्वच्छ पाण्याने धुवून त्याला असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता सध्या तरी मी बारीक कापलेलं नाही, फक्त तुम्हाला सांगत आहे, जितकं शक्य असेल तितकं ह्याला बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथे सर्वप्रथम नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि अगोदर आपल्याला आता इथे मेथी फ्राय करायची आहे. आपल्याला कच्ची मेथी वापरायची नाही पिठामध्ये, अशी मेथी फ्राय करून घ्या. काही टिप्स फॉलो केल्या की ही मसाला चपाती अजिबात कडू लागणार नाही किंवा हा thepla अजिबात कडू लागणार नाही. तर सर्वप्रथम आपल्याला इथे 2 मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की जवळपास एक 4 ते 5 चमचे तेल आहे. पोह्याचे चमचा असतो ना, त्या चमच्याने तेल वापरायचं आहे, 4 ते 5 चमचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा अगोदर ओवा टाकायचा आहे, सोबतच 1 चमचा जिरे, 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ आणि पाव चमचा हिंग वापरायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना फक्त आपल्याला 10 ते 15 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. गॅस फास्ट करू नका. ओव्हर कुकिंग झाली की ह्या मसाल्यांमध्ये करवटपणा येणार आणि करवटपणा आला की मसाला चपाती खायला टेस्टी लागणार नाही. थोडेसे तीळ चटकायला लागले की याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो वापरायचा आहे. तिखट थोडंसं जास्तच वापरा, तिखट जास्त वापरलं तरी तुम्हाला थेपल्यामध्ये तिखटपणा जाणवणार नाही. सोबतच 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आता पुन्हा आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. जवळपास ह्याला सुद्धा आपल्याला 40 ते 50 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे. मिरची भले तुम्ही जास्त वापरत असाल तरीही मुलांना अजिबात तिखट लागणार नाही, कारण मिरचीमुळे मेथीचा कडवटपणा कमी होणार. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे रंग येण्यासाठी, सोबतच जिऱ्याची पावडर 1 चमचा, 1 चमचा धन्याची पावडर. बस इतकेच मसाले वापरायचे आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा एक 30 ते 40 सेकंदापर्यंत फ्राय करायचे आहेत. तर 30 ते 40 सेकंद झालेले आहेत, चांगल्या प्रकारे सर्व मसाले फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये ह्या वेळेस आपल्याला बारीक चिरून ठेवलेली मेथी ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि सोबतच फ्लेवरसाठी थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, शक्य असेल तितकं बारीक कापा, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि मेथी लवकरात लवकर फ्राय होण्यासाठी अर्धा ते 1 चमचा मीठ वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरा. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे. मेथीमधला पूर्ण ओलावा निघून जायला पाहिजे आणि मेथी चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. जवळपास मी तुम्हाला 8 ते 10 माणसांना पुरेल इतके हे थेपले बनवून दाखवणार आहे. योग्य प्रमाण आहे, तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तर तुम्हाला प्रमाण एकदम परफेक्ट समजणार.
तर मंडळी जवळपास 1 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मेथी फ्राय झालेली आहे, पण ह्याचा कच्चेपणा आणि कडूपणा अजून सुद्धा गेलेला नाही, कारण की ह्याचा कडवट वास येत आहे. तर ह्या वेळेस आपल्याला एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, तो वापरला की ह्याचा कडूपणा बॅलन्स होणार. ते आहे 1 चमचा गुळाची पावडर किंवा लहानसा गुळाचा तुकडा वापरला तरी चालेल, किंवा गुळ वापरायचा नसेल तर अर्धा ते 1 चमचा साखर वापरू शकता आणि सोबतच अर्धा लिंबाचा रस असं पिळून टाकायचा आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना या मेथीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि जवळपास 40 ते 50 सेकंदापर्यंत पुन्हा ह्याला परतून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत आणि मेथी चांगल्या प्रकारे मस्तपैकी फ्राय झालेली आहे. ह्याचा कडू वास पूर्णपणे निघून गेलेला आहे. गुजराती लोक असा कोणता जिन्नस वापरतात त्याच्यामुळे मेथीचा थेपला खाताना कडू लागत नाही, तो जिन्नस मी तुम्हाला दाखवलेला आहे. एक तर गुळाची पावडर किंवा लिंबू वापरायचा, दोघांपैकी एक जिन्नस वापरा किंवा फक्त गुळाची पावडर किंवा साखर वापरू शकता. लिंबू तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. लिंबू वापरल्याने थोडीशी आंबूस चव येते आणि पूर्ण कडूपणा निघून जातो. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि या भाजीला अगोदर थंड करून घ्यायचं आहे. आता मेथीची मसाला चपाती अजिबात कडू लागणार नाही. आता ही मसाला चपाती 8 ते 10 दिवस टिकून राहण्यासाठी म्हणजेच एकदम सॉफ्ट आणि मुलायम राहण्यासाठी काय काय वापरायचं ते सुद्धा पाहून घ्या. सर्वप्रथम इथे मी एक मोठी अर्धी वाटी बेसन वापरत आहे. मी तुम्हाला जे माप दाखवत आहे ते 8 ते 10 लोकांसाठी आहे, पुन्हा एकदा बोलतो. आणि गव्हाचं पीठ मी इथे जवळपास अर्धा किलो इतकं वापरणार आहे, पण एकदाच नाही वापरणार आहे, थोडं थोडं वापरणार आहे. अगोदर मी 2 मोठ्या वाटी गव्हाचं पीठ घेतो. ही आहे दुसरी वाटी, म्हणजे अशा 3 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे आणि हे मी परफेक्ट मापाने मोजून घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे माप व्यवस्थित निघालं की रेसिपी चुकत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ वापरूया आणि सोबत याच्यामध्ये आपल्याला 2 बटाट्याचं किस वापरायचं आहे. कच्चे बटाटे आहेत. सहसा गुजराती लोक दुधीचा वापर करतात thepla जास्त दिवस नरम राहण्यासाठी. माझ्याकडे दुधी अवेलेबल नव्हती, तुम्ही वाटलंच तर दुधी वापरू शकता. त्याची साल काढून त्याला किसून घ्या, छोटासा तुकडा वापरायचा आहे. मेथीच्या ठेपल्यामध्ये आणखीन एक सिक्रेट जिन्नस वापरतात, त्याच्याने चव तर चांगली येतेच आणि मेथीचा thepla एकदम मऊ होतो. ते म्हणजे 3 ते 4 चमचे दुधावरची साय. तुमच्याकडे दुधावरची साय अवेलेबल नसेल तर तुम्ही 2 चमचे सपक दही वापरू शकता. दुधावरची साय सर्वांच्या घरी असते, ती तर सहज भेटणारच. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दुधावरची साय जास्त जुनी नाही पाहिजे, जवळपास 2 दिवस जुनी असेल तर चालेल. आणि दही वापरायचे आहे तर एकदम सप्पक दही वापरायचे आहे, म्हणजे एकदम फ्रेश दही वापरायचे आहे. आता या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटा आणि साय चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्राय केलेली मेथी वापरायची आहे.
आणि चांगल्या प्रकारे या पिठामध्ये मेथी एकजीव करून घ्यायची आहे. अगोदर हाताने असं चोळून चोळून एकजीव करा, नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. पूर्ण ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे मेथीमधला आणि त्यानुसारच आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे. म्हणजे थोडं थोडं पीठ वापरायचं आहे. जास्त ओलावा वाटत असेल तर आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे. पहिला अगोदर आपण चांगल्या प्रकारे याला एकजीव करून घेऊ. तर जवळपास मला आणखीन अर्धी वाटी पीठ लागलेलं आहे, म्हणजे टोटल पीठ लागलेलं आहे अर्धा किलो. अर्धा किलो गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी बेसन वापरायचं आहे. बेसन वापरल्याने ह्याला चव चांगली येते, शिवाय बेसनने बाइंडिंगही चांगली येते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि जसं आपण रोज कणिक मळतो ना तशाच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त सॉफ्ट, म्हणून थोडं थोडं पाणी मिक्स करून मीडियम थिक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पीठ वापरलं तर थेपल्याचा रंग एकदम चेंज होणार. पिठाला जितक्या चांगल्या प्रकारे मळणार तितकंच हे पीठ लवचिक होणार आणि चपात्या एकदम नरम मुलायम होतील आणि आकारही चांगला निघेल. आणि पाहू शकता ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये कणिक मळून घ्यायचं आहे. जसं आपण रोजचं कणिक मळतो ना चपात्यासाठी तसंच कणिक मळून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास 5 मिनिटं आपण पिठाला रेस्ट देऊ, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे भिजेल. तर मंडळी पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवून घेऊ कांदे आणि टमाटरची. त्यासाठी पॅनमध्ये मी इथे 2 ते 3 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. सोबतच एक हिरवी मिरची बारीक कापलेली आणि थोडेसे कढीपत्ता. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि सोबतच आला लसणाची पेस्ट टाकायची आहे. आणि या सर्व जिन्नसांना गॅसला मंद आचेवर करून 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा पूर्ण कच्चा वास जाईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे आणि थोडेसे कांदे नरम व्हायला पाहिजे. जवळपास इथे 1 ते 1.5 मिनिटं झालेले आहेत आणि मस्तपैकी कांदा नरम पडलेला आहे आणि थोडासा रंग वेगळा झालेला आहे. आता इथे आपल्याला 2 मोठ्या साईजचे टमाटर बारीक कापून घ्यायचे आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ वापरल्याने टमाटर लवकरात लवकर नरम पडतात, म्हणजेच की चांगल्या प्रकारे फ्राय सुद्धा होतात आणि चांगल्या प्रकारे शिजतात सुद्धा. म्हणून टमाटर फ्राय करताना थोडंसं तिथे मीठ वापरायचं आहे. जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत असं परतून झालं की ह्याला झाकून ठेवायचं आहे 1-2 मिनिटापर्यंत, जेणेकरून टमाटर चांगल्या प्रकारे शिजले जातील. आणि मधून मधून चमचा चालवा, नाहीतर पॅनला टमाटर आणि कांदे चिटकणार. जवळपास 1.5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. आपण पाहू शकता टमाटर चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत, मस्तपैकी नरम पडलेले आहेत. असं चांगल्या प्रकारे टमाटर शिजून घेतलं की पूर्ण कच्चा वास निघून जातो. आता इथे चव चांगली येण्यासाठी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे, किंवा बाइंडिंगही चांगली येणार. रंग येण्यासाठी पाव चमचा हळद, तिखटपणासाठी 1 चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि हिरवी कोथिंबीर थोडीशी बारीक कापलेली. आणि मसाले जळू नये म्हणून 2 चमचे पाणी वापरायचे आहे. आता चांगल्या प्रकारे सर्व मसाले एकजीव सुद्धा करायचे आहे आणि शेवटची वेळ परतून सुद्धा घ्यायचा आहे जवळपास 1 मिनिटापर्यंत. झटपट ही चटणी तयार होते. तुम्ही वाटलंच तर मुलांना शाळेच्या डब्याला सुद्धा ही रेसिपी बनवून देऊ शकता किंवा तुम्ही घरात भाजी नसेल तर ही भाजी सुद्धा बनवून खाऊ शकता. मस्त अशी जबरदस्त भन्नाट भाजी लागते.
एकदा ही माझी चटणीची रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला ही चटणीची रेसिपी आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, चटणीची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया व ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
तर इथे 5 मिनिटं सुद्धा झालेली आहेत. एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे काही सेकंद. जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकंच एकदम पीठ लवचिक होणार, म्हणजे एकदम गोल गोल आकारामध्ये थेपले तयार होणार. आता याच्यामधील थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पोळी पाटाला थोडंसं सुकं पीठ घ्या, दोन्ही बाजूला कोटिंग करा उंड्याला, म्हणजे काय होणार, लाटताना चांगल्या प्रकारे लाटता येईल, चिटकणार नाही. आणि जसं आपण रोजचा चपात्या लाटतो ना तसंच लाटून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मोठा किंवा लहान. तर मंडळी, एकदम गोल गोल आकाराचा मेथीचा थेपला लाटून तयार झालेला आहे आणि रुंदी पाहू शकता रोजचा चपाती एवढीच ठेवलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व थेपले मी अगोदर बनवून घेतो आणि ह्याला बाजूला काढून घेतो.
तर हे मसाला चपाती भाजण्यासाठी लोखंडी तवाच वापरायचा आहे, नॉनस्टिक वापरायची गरज नाही. जे आपण रोजच्या वापरामध्ये तवा वापरतो ना तोच वापरायचा आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर की ह्याच्यावर हा thepla टाकायचा आहे आणि एका बाजूने आपल्याला तेल न लावता अगोदर भाजून घ्यायचा आहे. थोडंसं भाजलं की ह्याला उलटून घ्यायचं आहे. 30 ते 40 सेकंद झाले की ह्याला उलटून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. जास्त मंदही ठेवू नका आणि जास्त फास्ट सुद्धा ठेवू नका. आता वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. उलटून घेतल्यावरच तेल लावायचं आहे, अगोदर तेल लावू नका. आणि पुन्हा याला एका बाजूने एक 30 ते 40 सेकंद भाजून घ्या. तर मंडळी, एक thepla भाजून तयार होण्यासाठी जवळपास 2 ते 2.5 मिनिटं लागतात. असं पुन्हा आता ह्याला उलटून घ्यायचं आहे आणि शक्यतो तुम्हाला एकदम पातळच थेपले करायचे आहेत, मीडियम टाईपमध्ये पण करू नका. रोज चपाती आपण कसं करतो तसंच करायचं आहे किंवा त्यापेक्षा पातळ केला तरी चालेल. आणि वरून सुद्धा पुन्हा तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने उलटून पालटून 2 ते 2.5 मिनिटापर्यंत तुम्हाला सर्व थेपले भाजून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही तूप सुद्धा लावू शकता, तुपाने सुद्धा मस्त फ्लेवर येतो या थेपल्याचा. तर मंडळी, दोन्ही बाजूने मी 3 मिनिटापर्यंत ह्या थेपल्याला भाजून घेतलेला आहे आणि मस्तपैकी thepla तयार सुद्धा झालेला आहे. पाहू शकता रंगही मस्त आलेला आहे. असं थोडंसं डाग पडले की thepla पूर्ण तयार होतो. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
घरी फॅमिली मेंबर जास्त असतील आणि जेवणाला काय बनवायचं कोडं पडलं असेल तर असा बेत बनवा. दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणाला फक्त असा बेत बनवला की तुम्हाला एक्स्ट्रा काहीच बनवायची गरज पडणार नाही. म्हणजे भाजी चपाती, डाळ भात बनवायची काहीच गरज पडणार नाही. आणि मी जितकं प्रमाण सांगितलेलं आहे तितकं 8 ते 10 लोकांसाठी पुरेसं आहे. जवळपास अर्धा किलो गहू पिठापासून 28 थेपले बनवलेले आहेत, म्हणजे 28 मसाला चपाती बनवलेले आहेत आणि इतके नरम मऊ लुसलुसीत झालेले आहेत, तुम्हाला काय सांगू. प्रत्यक्षात तुम्ही बनवलात तरच तुम्हाला कळेल. हे पहा, एकदम जबरदस्त मऊ, जरा सुद्धा भेगा पडणार नाहीत. 8 ते 10 दिवस असाच नरमपणा राहील. आणि ह्याच्याबरोबर अशी मस्त टमाटर कांद्याची चटणी. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.